नमस्कार. अक्षय माहीला म्हणतो, रमा आपण हॉस्पिटलमध्ये जाऊन तुझी टेस्ट करूया आणि रिपोर्ट घेऊन येऊया, मला प्रेग्नन्सीचे रिपोर्ट बघायचे आहेत. तेव्हा माही घाबरते. माही त्याच्या तोंडावर हसत म्हणते, हो चालेल ना, जाऊया ना. आणि आता माही आतून घाबरलेली असते. थोड्या वेळाने माही इरावतीच्या रूममध्ये येते आणि म्हणते, इरावती आता काय करायचं, अक्षय मला हॉस्पिटलला घेऊन चालला आहे. तेव्हा इरावती म्हणते, जाऊ दे ना, त्याच्या आधी आपण त्या रमाकडे जाऊन येऊया आणि रमाचे रिपोर्ट घेऊन येऊया आणि तेच रिपोर्ट आपण अक्षयला दाखवूया. तेव्हा माही म्हणते, ठीक आहे. आता माही आणि इरावती रमाच्या घरी येतात, म्हणजे साईच्या घरी येतात. साईच्या घरी साईची आई माई आणि रमा असतात. आता तिथे रमाची फाईल असते, ती फाईल इरावती उचलते आणि म्हणते, हां हेच ते रिपोर्ट आम्हाला हवे आहेत तुझ्या प्रेग्नन्सीचे. हे प्रेग्नन्सीचे रिपोर्ट आता आम्ही अक्षयला नेऊन दाखवणार आहोत. आता त्याच्या बदल्यात आम्ही तुला पैसे देतो. आणि इरावती ही साईच्या आईकडे माईकडे बंडल पैशाचा पुढे सरकवते आणि म्हणते, हे घे पैसे, असे तुला पाहिजे तेवढे मी पैसे देईन. माही म्हणते, पण रमा हे तुझ्या जे पोटात बाळ आहे ना ते बाळ तू मला द्यायचं, मी प्रेग्नंट असल्याचं नाटक करेल आणि तू हे बाळ मला द्यायचं. ते ऐकून आता साईच्या आईला आणि रमाला मोठा धक्काच बसतो. दोघेही एकमेकांकडे बघत असतात. आता रमाला इरावती आणि माहीचा खूप राग आलेला असतो. इरावती आणि माही घरी येतात. आता घरी आल्यावर इरावती अक्षयला म्हणते, हे घे रमाचे प्रेग्नन्सीचे रिपोर्ट बघ तू. आता अक्षय बघतो. अक्षय म्हणतो, पण माझा या रिपोर्टवर विश्वास नाही, मला स्वतः रमासोबत जायचं आहे हॉस्पिटलला आणि तिथे रिपोर्ट करायचे आहेत नवीन. आता इरावती आणि माही घाबरतात, दोघीही एकमेकींकडे परत बघतात. आता अक्षय म्हणतो, काय रमा जायचं ना आपण? तेव्हा आता माही घाबरत म्हणते, हो जाऊया ना. आता दुसऱ्या दिवशी परत अक्षय हा खोट्या रमाला घेऊन म्हणजे माहीला घेऊन हॉस्पिटलमध्ये येतो. आता हॉस्पिटलमध्ये डॉक्टर चेकिंग करत असतात. माही हॉस्पिटलमध्ये डॉक्टरांना सांगते, काही करा पण तुम्ही माझ्या नवऱ्याला मी प्रेग्नंट असल्याचं सांगा आणि मला प्रेग्नन्सीचे रिपोर्ट द्या, पॉझिटिव्ह रिपोर्ट द्या. डॉक्टर म्हणतात, नाही, आम्ही असं नाही करू शकत, आम्ही असा खोटेपणा नाही करू शकत, जे खरं आहे ते आम्हाला खरं सांगावंच लागेल. आता माही घाबरते. आता डॉक्टर बाहेर येतात. अक्षय विचारतो, काय झालं, माझी बायको प्रेग्नेंट आहे ना, रमा प्रेग्नेंट आहे ना? तेव्हा डॉक्टर म्हणतात, नाही, त्या प्रेग्नेंट नाही आहेत. ते ऐकून अक्षयच्या पायाखालची जमीन सरकते. आता अक्षयला डॉक्टर रिपोर्ट देतात. डॉक्टरने दिलेले रिपोर्ट अक्षय बघतो तर त्यावर निगेटिव्ह असं लिहिलेलं असतं, म्हणजे खोटी रमा म्हणजे माही ही प्रेग्नेंट नसते आणि ती प्रेग्नेंट नाहीच आहे, आपली खरी रमा प्रेग्नेंट असते. अक्षय आता हा तिला रागाने घरी घेऊन येतो. घरी आल्यावर तिच्या सटासट थोबाडीत वाजवतो आणि म्हणतो, मला खोटे रिपोर्ट दाखवायला तुला लाज नाही वाटली? अगं तू खोटे रिपोर्ट आणून मला दाखवलेस की तू प्रेग्नेंट आहेस म्हणून, तू प्रेग्नेंट नाही आहेस, मग माझ्याशी खोटं का बोललीस, का खोटं वागलीस तू, का मला खोटी आशा दाखवलीस? आता अक्षय हा माईला खूप काही बोलतो. सीमाला सुद्धा माहीचा खूप राग आलेला असतो.
आता माही ही रागाने इरावतीकडे बघते, कारण इरावती आणि माहीचा प्लॅन हा फ्लॉप झालेला असतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.